चे तालुकाध्यक्ष किशोर माळी तथा वाघाडी गावचे लोकनियुक्त सरपंच यांच्यावरती आज सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास एक जीवघेणी हल्ला झाला. किशोर माळी हे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये एकटे बसलेले होते. त्या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचं शस्त्र, काठ्या, लाठ्या घेऊन त्या ठिकाणी त्याने ग्रामपंचायत ऑफिसमध्ये प्रवेश केला आणि तालुका अध्यक्ष किशोर माळी यांच्या डोक्यासह पूर्ण अंगाला दुखापत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. तेवढ्यावर न थांबता किशोर नानाचे भाचे असतील त्यांच्यावर सुद्धा हमला केला. त्यांनाही या ठिकाणी फ्रॅक्चर आल्याचं दिसतं आहे. सध्या अलीकडे शिरपूर तालुक्यामध्ये गुंडगिरी, गिंडीर गुंडगिरी फोफावते आहे असं या ठिकाणी लक्षात येत आहे. वेळोवेळी असे अनुचित प्रकार या ठिकाणी होत आहेत. काल परवाही एका पेट्रोलच्या बाटलीमध्ये एक स्फोटक द्रव्य त्या ठिकाणी जोडून एक बांब फेकण्याचा प्रकारसुद्धा या शिरपूर तालुक्यात.